नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, या राशनकार्ड धारकांना मिळणार नऊ हजार रुपये प्रति महिना, पहा कोणते नागरिक असणार पात्र. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र सरकारने अलीकडेच शिधापत्रिका धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि क्रांतिकारी निर्णय घेतला आहे. या नवीन योजनेमुळे राज्यातील लाखो गरीब कुटुंबाच्या जीवनात मोठा बदल होण्याची शक्यता आहे. तर सरकारने जाहीर केलेल्या या नवीन योजनेनुसार यापुढे शिधापत्रिका धारकांना थेट त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा केले जाणार आहेत. तर ही योजना राज्यातील सुमारे चाळीस लाख शिधापत्रिका धारकांच्या कुटुंबांना लाभदायक ठरणार आहे. तर मित्रांनो, पूर्वीच्या व्यवस्थेत शिधापत्रिका धारकांना स्वस्त धान्य दुकानामधून कमी किमतीत तांदूळ, गहू, डाळी आणि इतर जीवनावश्यक वस्तू खरेदी करता येत होत्या. मात्र या पद्धतीत अनेक समस्या होत्या. स्वस्त धान्य दुकानामध्ये अव्यवस्था, दुकानदाराची अनैतिक वर्तणूक, धान्याचा तुटवडा अशा अनेक अडचणीमुळे गरीब नागरिकांना या योजनेचा लाभ मिळत नव्हता. तर अनेकदा गरीब लोकांना स्वस्त धान्य मिळवण्यासाठी लांब रांगा लावाव्या लागत होत्या, त्यामुळे त्यांचा वेळ आणि श्रम वाया जात होता. तर या सर्व समस्या लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारने एक धाडसी निर्णय घेतला आहे. तर नवीन योजनेनुसार शिधापत्रिका धारकांना वर्षभरात एकूण नऊ हजार रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. तर ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. यामुळे गरीब कुटुंबांना त्यांच्या गरजेनुसार हा पैसा खर्च करण्याचे स्वातंत्र्य मिळणार आहे. ते आता केवळ अन्नधान्यावरच खर्च करण्यास बांधील राहणार नाहीत, तर त्यांच्या इतर महत्त्वाच्या गरजा देखील पूर्ण करण्यासाठी देखील या पैशाचा वापर करू शकतील. तर मित्रांनो, या नवीन योजनेमागील सरकारचा मुख्य उद्देश म्हणजे गरीब कुटुंबांना अधिक आर्थिक स्वातंत्र्य देणे हा आहे. यामुळे त्यांना त्यांच्या गरजा आणि प्राधान्य क्रमांकानुसार खर्च करण्याची संधी मिळेल. उदाहरणार्थ, एखादे कुटुंब त्यांच्या मुलाच्या शिक्षणावर अधिक खर्च करू इच्छित असेल तर त्यांना तसे करण्याची मुभा असणार आहे. तर दुसरे कुटुंब आरोग्यावर अधिक खर्च करू इच्छित असेल तर त्यांनाही तशी संधी मिळेल. याशिवाय ही योजना गरीब कुटुंबांना बचत करण्यास देखील प्रोत्साहन करणार आहे, जे त्यांच्या दीर्घकालीन आर्थिक सुरक्षिततेसाठी महत्त्वाचे असणार आहे. तर मित्रांनो, या योजनेच्या अंमलबजावणीत काही आव्हाने देखील असू शकतात.
सर्वप्रथम सर्व पात्र लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. तर बऱ्याच ग्रामीण भागात अजूनही बँकिंग सुविधा पुरेशा प्रमाणात उपलब्ध नाहीत. त्यामुळे सरकारला प्रथम या भागात बँकिंग सुविधा वाढवण्यावर भर द्यावा लागणार आहे. दुसरे म्हणजे या योजनेची माहिती सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे हे देखील एक मोठे आव्हान असेल. बऱ्याच ग्रामीण भागात अजूनही डिजिटल साक्षरतेचे प्रमाण कमी आहे. त्यामुळे लोकांना या योजनेचा लाभ कसा घ्यायचा हे समजावून सांगण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागणार आहेत. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.